नमस्कार मित्रांनो, आज आहे पंधरा ऑक्टोबर आणि बऱ्याच महिन्यापासून आपल्या चॅनलवरती रोजच्या रोज दिली जाणारी अपडेट या ठिकाणी आपण बंद केलेली होती आणि अलीकडच्या काळामध्ये मान्सून दोन हजार सव्वीसबद्दल माहिती दिलेली आहे आणि तेव्हापासून शेतकऱ्यांची देखील मागणी आहे की तुम्ही जे महत्त्वाची माहिती आहे ती आम्हाला देत चाला, जेणेकरून आम्हाला नियोजन या ठिकाणी व्यवस्थित प्रकारे करता येतं. तर आता सध्या तर आपण आजपासून जी पावसासंदर्भाची माहिती देणार आहोत तिला तर उशीर झालेला आहे, परंतु जाऊ द्या, देर आहे दुरुस्त आहे. आज पंधरा ऑक्टोबर आहे आणि पंधरा ऑक्टोबरपासून ते पाच नोव्हेंबरपर्यंत राज्यामध्ये पावसाचं सावट असेल, कायमस्वरूपी न असणार नाही. कधी कधी आपल्याला उघडीप देखील बघायला मिळेल, कधी ढगाळ वातावरण तर कधी थोड्याफार प्रमाणात पावसाचं वातावरण देखील या ठिकाणी बनेल. आणि पाच नोव्हेंबरनंतर राज्यामध्ये हळूहळू थंडी चांगल्यापैकी वाढण्यास सुरुवात होईल. ज्या शेतकऱ्यांना गव्हासारख्या पिकाची पेरणी करायची आहे दहा ते पंधरा नोव्हेंबरच्या दरम्यान या ठिकाणी आपण करून घ्या, जेणेकरून त्यांना गव्हासारख्या पिकाला थंडी मिळेल, आपल्याला उत्पादन देखील आणि क्वालिटी चांगल्यापैकी या ठिकाणी मिळणार आहे. तर हा झाला पंधरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबरपर्यंतचा अंदाज. आज पंधरा ऑक्टोबर रोजी जर बघितला आपण तर आज बऱ्याचशा ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. काल देखील दक्षिणेकडील मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी पावसाच्या नोंदी बघायला मिळालेल्या आहेत आणि आज पंधरा ऑक्टोबर रोजी बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, वाशिम, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, अमरावती, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, पुणे, सोलापूर, सांगली, कोल्हापूर या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. भले हा पाऊस सार्वत्रिक होणार नाही, परंतु आज आज जर कमी झाला तर उद्या अजून काही ठिकाणी पाऊस होण्याचा अंदाज आहे, ज्या ठिकाणी आज होणार नाही. अशा बऱ्याचशा भागामध्ये उद्या आपल्याला पावसाच्या नोंदी खास करून छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, नाशिक, जळगाव, जालना यासोबत पुणे, सोलापूर या ठिकाणी धाराशिवपर्यंत, बीडपर्यंत बघायला उद्यासाठी मिळणार आहे. तर एकंदरीत अशा प्रकारचा हा अंदाज आहे आज आणि उद्यासाठीचा. एकोणावीस तारखेला पुन्हा अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचं क्षेत्राची निर्मिती होण्याचा अंदाज आहे आणि त्याच्या प्रभावाखाली देखील जो कोकणाचा रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबईपर्यंत पावसाचा अंदाज आहे. यासोबत घाटामध्ये देखील बऱ्यापैकी पावसाची शक्यता आहे आणि याला लागूनच असलेला सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, अहिल्यानगरचे देखील काही भाग, नाशिकचे देखील एक दुसऱ्या भागामध्ये या ठिकाणी बऱ्यापैकी पावसाच्या नोंदी होण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे काही ठिकाणी हा जोरदार पाऊस देखील आपल्याला बघायला मिळणार आहे. तर जे आता सध्या आपण पिकांची काढणी केली असेल त्याची मळणी लवकरात लवकर करून घ्या, कारण की काढलेला माल तसा ठेवू नका. सोयाबीन किंवा मका असेल, ज्यांनी मका काढलेली नसेल तर आता हे आज आणि उद्या दोन दिवस काढू नका. या पुढची जी अपडेट असेल तर ती उद्या मी तुम्हाला देईल, केव्हा पुन्हा पा माल काढायचा आणि तेव्हा कोणत्या वेळेस थांबायचा आहे. आणि हा महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा, हा जो पाऊस असणार आहे तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पडण्याची देखील दाट शक्यता आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी या ठिकाणी दुसरी देखील काळजी घेणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद.